नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी, महाविकास आघाडीला मिळणार 180 जागा, जाणून घेत सविस्तर अपडेट. लोकसभेला भाजपला 350 जागा मिळतील असा दावा केला होता. राज्यात महाविकास आघाडी 180 जागा जिंकेल अशा प्रकारचा विश्वास ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी व्यक्त केलेला आहे. सर्वे हा लोकांना गुमराह करण्याचा प्रकार असतो. सर्वेचे काम सुरू झालंय याचा अर्थ महाराष्ट्रातील सत्ताधारी पराभूत होत आहेत. 4 राज्यात एकत्रच निवडणुका व्हायला हव्या होत्या. झारखंडमध्ये त्यांना निवडणुकीपूर्वी गडबड करायची आहे असा देखील आरोप त्यांनी केलेला आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, आपण संजय राऊत यांच्या मताशी सहमत आहात का? येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला 180 जागा मिळतील का? कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. त्याचप्रमाणे ठाकरे गटाला किती जागा मिळतील आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कोण बाजी मारेल आणि मुख्यमंत्री कोण होईल, कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.